वरदायिनी उजनीत सोमवारी 42.9% इतका उपयुक्त पाणीसाठा झाला असून दौंड इथं 21,322 क्युसेक इतका विसर्ग होता.
दरम्यान सोमवारी सायंकाळी 6 वाजता प्राप्त माहितीनुसार उजनी धरणातील पाण्याची पातळी ही 493.860 मीटर इतकी होती, तर एकूण पाणीसाठा हा 2441.45 दशलक्ष घनमीटर इतका होता. यात उपयुक्त पाणीसाठा हा 638.64 दशलक्ष घनमीटर इतका होता. उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही 42.09% इतकी होती. म्हणजेच धरणात 22.55 TMC इतका उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. धरणातील एकूण पाणीसाठा हा 86.21 TMC इतका झाला आहे. दरम्यान बंड गार्डन इथं 25,218 क्युसेक इतका विसर्ग होता. धरणातील उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही आता 50% वेगानं सुरू असल्यानं सोलापूर शहर आणि जिल्हावासीय सुखावले आहेत. पावसाळ्याचे अद्याप 2 महिने शिल्लक असून पावसाचा असाच जोर राहिल्यास धरण 100% भरून निश्चितच धरणातून भीमेच्या पात्रात पाणी सोडण्याची वेळ येऊ शकते.